करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. ज्याप्रमाणे आपल्याला जो नरदेह प्राप्त झालेला आहे, ज्यावेळी आपला जन्म प्राप्त झालेला आहे, या पृथ्वी तलावर आपला जन्म झालेला आहे, त्यावेळी आपल्याला सर्व नाती प्राप्त झालेली आहेत. आपल्याला आई वडील, भाऊ बहिणी, इतर नातेवाईक, मित्रमैत्रिणी असे अनेक प्रकारची नाती प्राप्त झालेली आहेत. परंतु ही नाती काही प्रकारचे जे नातेवाईक असतात, म्हणजेच काय, सगळ्यांचा आपण जर विचार केला, कोणत्या नातेवाईकांना आपण सर्वात जास्त वेळ देत बसत असतो, कोणत्या नातेवाईकांना जर वेळ नाही दिला तरीसुद्धा उत्तम प्रकारे जी नाती आहेत ते न सांभाळता तोडलेलीच बरी असा मनामध्ये विचार येत असतो. म्हणजे काय झालं तर समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे. कोणती नाती सांभाळायची नाहीयेत, ती तोडलेलीच बरी असा मनामध्ये येतो की नाही विचार? मग विचार करा, आपल्या आजूबाजूला आपले शेजारी पाजारी असतात की नाही? जर समजा आपले शेजारी आहेत, आपण दररोज घरामध्ये जशी साफसफाई करत असतो त्याचप्रमाणे घराच्या उंबरठ्याच्या बाहेरसुद्धा आपल्या बघा बिल्डिंगमध्ये जरी राहत असो किंवा आपल्या अंगणामध्ये आपण साफसफाई करत असतो. जर आपण साफसफाई केली आणि त्या शेजारी असणाऱ्या लोकांचे कोणी नातेवाईक ज्यावेळी येतात त्यावेळी ते चपला घालून ज्यावेळी आले त्यावेळी त्या चपलातली असणारी धूळ, रेती, कण असे अनेक प्रकारचे धूळ पाहायला मिळाली. आता त्या चपलेवरून, त्या धुळीवरून काय झाले, शेवटी वादविवाद होऊ लागले. मग अपमानाचा बदला हा भांडून होत नाही, तर समोरच्या व्यक्तीपेक्षा जास्त यशस्वी होऊन घेतला पाहिजे. म्हणजेच काय, आता भांडण करून काही होणार आहे का? नाही ना. आता त्यांच्या घरी जरी पाहुणे आले, काही दिवसांनी आपल्यासुद्धा घरी पाहुणे येणारच आहेत. मग त्यांनी जर विरोध केला तर शेवटी भांडण होणार की नाही, वाद होणार की नाही? समजून घेतलं पाहिजे. आपल्या मनात एखाद्या व्यक्तीचं जे चित्र असतं त्या चित्राला फक्त काय असतं, जन्म असतो. त्याला मृत्यू आहे का हो? नाही आहे. आपण एखाद्याचे इतका विचार करत असतो ना की अशी व्यक्ती माझ्या जीवनामध्ये आली पाहिजे, ही व्यक्ती माझ्या आयुष्यात जर आली तर कधीच भांडण होणार नाही, असा आपण विचार करतो. आपले नातेवाईक जे असतील, आपले नातेवाईकांमध्ये आपण किती जणांशी बोलत आहोत, किती जणांशी बोलत नाही, हे एका पानावर लिहून ठेवा. सर्वात जास्त आपण न बोलणाऱ्या व्यक्तीशी आपण टीका करत राहू. म्हणजे विचार करा, बोलणारे व्यक्ती कमी असतील आणि न बोलणारे व्यक्ती जास्त असतील. आपल्या आयुष्यात असं का झालं? आपण त्यांच्याशी कधी भांडण, बघा भांडणसुद्धा केली नाही, तरीसुद्धा आपल्याशी बोलत नाही. ती व्यक्ती आपल्यापासून दूर का होत चाललेली आहे? एखाद्या कार्यक्रमवेळी किंवा एखाद्या सणासुदी फक्त आपण त्यांच्या इथे जात असतो, ते आपल्याकडे येत असतात. पण जर पाहायला गेलो तर नाती ही अशी आहेत की फक्त कार्यक्रमाला आणि सणासुदीलाच फक्त लोक येत असतात. म्हणून आपल्यामध्ये कधी अहंकार नसावा, रुबाब नसावा, स्वार्थीपणा नसावा. कारण आपल्या आयुष्यामध्ये आपण जर शोध घेतला ना आपल्या जीवनाचा, आपल्या आयुष्याचा, तर तो कुठेही सापडत नाही. ज्या प्रकारे आपल्या आयुष्यामध्ये सतत दुःख होत असतं, प्रत्येकाला समजून घेणं, आयुष्यभर एकमेकांची साथ देणं हेच खरं प्रेम असतं. आपण एकमेकांशी कधी समजून घेत नाही. आयुष्यभर एकमेकांची साथ देत असतो, परंतु समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. ज्यांना खरंच नातीगोती सांभाळता येत नाही, जर त्यांनी तोंड जर सांभाळून बघा बंद केलं तर कधीच वाद होणार नाही. परंतु आपण काय करतो माहिती आहे, कोणाच्या अंतरी लागेल धक्का ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. हा भाग या देहाचा चालू आहे. हा देह सकाळी उठल्यापासून जे तोंडाला येईल ते बोलत आहे. मग त्याप्रमाणे वाद होणार की संवाद घडेल हे समजलं पाहिजे. ज्यावेळी आपण एखाद्या नातेवाईकांचा फोन आला फोन आला की आपण त्या फोनवर बघा अनेक प्रकारचे शब्द आपल्या तोंडून निघून जातात. मग समोरच्या व्यक्तीला राग येतो. असे कोणते शब्द आपल्या मुखातून आलेले आहेत, ज्याप्रमाणे ते शब्द विचार करून मग बोललो तर नक्कीच समजून जातील. पण ज्यावेळी बघा एखादा शब्द विचार न करता बोलून गेलो तर शेवटी विचार करण्याची वेळ येते, पश्चाताप करण्याची वेळ येते. कारण का माहिती आहे, आपण जरी जेवण बनवायला नाही शिकलो ना तरी चालेल, आपण जरी चहा बनवायला नाही शिकलो ना तरी चालेल, पण आलेले अतिथी पाहुणे जे आहेत ना त्यांना फक्त एवढंच जरी विचारलं ना, तुम्ही चहा घेणार का, तरी त्यामध्ये आदरातिथ्य आहे, पाहुणचार आहे. कारण का विचारलंय. म्हणून विश्वास ठेवा, आपल्यामध्ये आणि घरामध्ये येणाऱ्या पाहुण्यांमध्ये किती फरक असतो. आणि ज्यावेळी आपण दुसऱ्यांच्या घरी पाहुणे म्हणून जातो ना, त्यावेळी आपला पाहुणचार कसा करतात ते सुद्धा आपण पाहिलं पाहिजे, त्यातून आपण शिकलं पाहिजे. काही नाती कितीही जरी संपली असली तरी ती आपली होत असतात, परंतु ते आपल्याला समजत नाही ना. आता लहानपणापासून आपले आई वडील आहेत, बरोबर ना?
जोपर्यंत आपले आई वडील आहेत तोपर्यंत आपल्याला किंमत कळत नाही. आपण आई वडिलांशी उद्धट बोलत असतो, भावा बहिणीशी आपण उद्धट बोलत असतो, परंतु ते आपल्याला आत्ता कळत नाही. परंतु निघून जातात ना, त्यावेळी आपल्याला खूप दुःख होत असतं. तेव्हा आपल्याला त्यांची जाणीव होत असते की खरंच मी माझ्या आईवडिलांना खूप त्रास दिला, मी माझ्या भावाला, मी माझ्या बहिणीला खूप त्रास द्यायचो. मग आपण देवाकडे काय करत असतो? त्या व्यथा मांडत असतो. मग कोणतं नातं टिकवायचं हे आपल्याला कळलं गेलं पाहिजे. आपल्यामुळे इतरांचं नुकसान होणार नाही, आपल्यामुळे इतरांना व्यथा पोचणार नाही, बरोबर की नाही? ज्याप्रमाणे आपल्यातला जो स्वार्थपणा आहे, आपल्यामधला जो अहंकार आहे तो बाजूला सारायचा आहे. इतकं जरी समजलं ना तरी जन्माचं सार्थक झालं. कारण अनंत जन्मीचे पुण्य जोडे तरीच परमार्थ घडे, मुख्य परमात्मा तुडे अनुभवासी. जे गेलेलं आहे ना ते संपूर्ण परत मिळवण्याची ताकद ही आपल्यामध्ये आहे, सामर्थ्य तेवढं प्राप्त करून दिलेलं आहे. परंतु हा जो नरदेह प्राप्त झालेला आहे ना तो पुन्हा मिळवणं खूप कठीण आहे. ही ओळख आहे, बरोबर आहे ना? म्हणून काय जपायचं आहे हे आपल्याला लक्षात राहिलं पाहिजे. नुसतं बलाढ्य आणि ताकदवान असून उपयोगाचं नाही आहे, तर आपल्यामध्ये नम्रता असली पाहिजे. यातच खरं मोठेपण आहे. नुसतं ताकद आपण बनवली, बलाढ्य झालो, परंतु जर नम्रता नसेल तर उपयोगाचं काय? कारण आपले वडील असतात बघा, कष्ट करत असतात, खूप मेहनत करत असतात, आपल्या मुलांना आपल्या मुलींना कधीच काही कमी पडून देत नाही. स्वतः मात्र कष्टाने मेहनतीने त्यांची शारीरिक स्थिती खालावलेली आपल्याला दिसून येते, तरीसुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचं हास्य असतं की माझ्या मुलांना आणि माझ्या मुलींना कधीच कमी पडणार नाही. याची जाणीव ज्यावेळी होते ना त्यावेळी खरी आपल्याला बापाची आठवण येत असते.
म्हणून प्रत्यक्षपणे जोपर्यंत झाडाला बघा कळी असते ना, आणि कळीचं फुलामध्ये रूपांतर होतं ना बघा, त्यावेळी त्या झाडाला शोभा येत असते. तसंच आहे आपण ज्या प्रकारे लहान असतो, लहानाचं जेव्हा मोठे होत असतो ना, त्यावेळी बापाला एक प्रकारचा आधार होत असतो, परंतु तोच आधार आपण बाजूला सारतो. क कलियुग आहे हो. म्हणून समर्थ म्हणाले भक्तीचं फळ हे केवळ तिथंच मिळतं जिथे आपला विश्वास असेल. त्या विश्वासामध्ये संपूर्णपणे आपल्याला जीव ओतून काम करायचं आहे. भक्ती, देवाची पूजा, देवाची उपासना. म्हणून समर्थ म्हणाले आता श्रवण केले असे फळ, क्रिया पालटे तात्काळ, तुटे संशयाचे मूळ एक सरा. समर्थांनी आपल्याला उत्तमाचा भाग दिलेला आहे. म्हणून वेळ ही वाईट नसते हो. आपल्या मनातील संपूर्णपणे विषय वासना या वाईट असतात, बाकी सर्व असतं, बरोबर ना. आपण वेळेला दोष देत बसत असतो. जर माझ्याकडे एवढा वेळ असता ना तर मी ते काम पूर्ण केलं असतं. परंतु ज्यावेळी वेळ होती त्यावेळी नियोजन नव्हतं, टिंगलटवाळी केली. परंतु आत्ता या घडीला उत्तमाचा राहा. जे कार्य आपल्या हाती आलेलं आहे ते काम आत्तापासून तयारी कर. नक्कीच सामर्थ्य पुरवणारा सद्गुरू साक्षात परब्रह्म आहे. काय करा ते आत्ता करा, जाते घडी आपली साधा. जय जय रघुवीर समर्थ.